साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय नाही.
काय चर्चा झाली?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.
साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय नाही.
काय चर्चा झाली?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.